नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे पोह्यांपासून खूपच चविष्ट खमंग असा पदार्थ बनवत आहे आणि तो कसा बनवते ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे मी दोन वाट्या पोहे स्वच्छ करून मिक्सरला बारीक वाटून घेत आहे. बघा, इथे आपले पोहे वाटून झालेले आहे आणि आपल्याला एका भांड्यामध्ये ते पीठ काढून घ्यायचे आणि पोहे आपल्याला थोडेसे जरा रवाळच वाटून घ्यायचे आहेत. रव्याप्रमाणे हे पीठ तयार झालं पाहिजे. त्यानंतर ह्या पिठामध्ये आपल्याला बघा, इथे मी चार बटाटे बॉईल करून मॅश करून घेतलेले आहे आणि ते घालून घेते आहे. त्याच्यानंतर इथे मी हिरवे वाटाणे बॉईल करून घेतलेले आहे अर्धी वाटी. त्यानंतर एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते आहे. एक सिमला मिरची बारीक कट केलेली ती पण घालून घेत आहे. त्यानंतर चार पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, तो त्या पण घालून घेत आहे. आणि भरपूर अशी कोथिंबीर मी इथे चिरून घेतलेली आहे, कोथिंबीरही घालून घेत आहे. हे सर्व पदार्थ याच्यामध्ये घालून झाल्यानंतर आपल्याला इथे मसाले घालायचे आहेत. तर त्यामध्ये मी इथे बघा एक चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आपण इथे हिरव्या मिरच्या घातल्यामुळे तिखट थोडंसं कमीच घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर मी एक चमचा घालून घेतलेली आहे. त्यानंतर इथे चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे सर्व मसाले घालून झाल्यानंतर आपल्याला हे हाताने पीठ असं मळून घ्यायचं आहे. तर बघा, बटाटे इथे बॉईल केलेले असल्यामुळे ह्याच्यामध्ये ते पीठ बरोबर असं मळून होतं. पण जर पोहे कसं पाणी शोषून घेतात, जर आपल्याला ते मिश्रण कोरडं वाटलं तर आपण इथे थोडंसं पाणीही घालू शकता, कारण पोहे हे पाणी लवकर शोषून घेतात आणि ते मिश्रण आपलं कोरडं होतं. त्यासाठी थोडंसं पाणी घालून आपल्याला हे इथे एक गोळा बनवून घ्यायचा आहे व्यवस्थित असा, लागेल तसं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि बघा, इथे व्यवस्थित असा एक गोळा बनवून झालेला आहे. आणि त्यानंतर छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला इथे कटलेट असे बनवून घ्यायचे. तर बघा, इथे मी असे मुटक्यांच्या आकाराचे कटलेट बनवलेले आहे. तुम्ही गोलही गोळा घेऊन असा थोडासा चपटा करून असेही बनवू शकता, पण इथे मी बघा मुटक्यांच्या आकाराचे बनवलेले आहे. या पद्धतीने सर्व असे मी बनवून घेत आहे.
खूप चवदार, खमंग आणि एकदम असा पोटभरीचा पदार्थ आहे. नक्की ट्राय करा आणि कसे झालेत मला कमेंटमध्ये सांगा. बघा, या पद्धतीने मी सर्व कटलेट इथे बनवून घेतलेले आहे. आणि इथे आपले सर्व बनवून झाल्यानंतर आपल्याला गॅसवरती ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर गॅसवरती आपल्याला कढई ठेवून कढईमध्ये तेल घालून घ्यायचे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कटलेट घालून घ्यायचे आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे सर्व बाजूनी. आणि आपल्याला हे मंद आचेवर थोडेसे फ्राय करायचे. सुरुवातीला आपलं तेल चांगलं कडक करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला थोडेसे कमी आचेवर हे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे मध्येही व्यवस्थित हे तळले जातात, शिजले जातात. या पद्धतीने आपल्याला सर्व असे तळून घ्यायचे आहे. गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला हे मस्त असे बघा तळून घ्यायचे. या पद्धतीने सर्व कटलेट आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. बघा, खूपच टेस्टी असा पदार्थ होतो. बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.